ご覧いただきましょう。 एकंदरीत चित्र दिसलं महाराष्ट्रभर कुणाची महाराष्ट्रभर हे चित्र स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्राची स्वाभिमानी जनता हे मतदानातून आज उत्तर देणार महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी युवकांच्या रोजगारासाठी माता भगिनींच्या संरक्षणासाठी आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान राखण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षित हातात देण्यासाठी महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना महाराष्ट्रातली जनता मतदान करेल आणि महाविकास आघाडीचं सरकार येईल मिसळवरती ताव तुम्ही मारला सत्तेची हाव नेमकी कुणाला <laughs> सत्तेची हाव कोणाला हे कालच्या विरारच्या प्रकरणातून दिसून आलं की विरारला ज्या पद्धतीनं एखाद्या राष्ट्रीय पक्षाच्या महा महासच राष्ट्रीय महासचिवांना जर अशा पद्धतीनं पकडलं गेल्याच्या बातम्या समोर येत असतील तर कुणाला सत्तेची हाव सुटली आहे पण सत्तेची हाव असण्यापेक्षा कुणाला सत्तेची हवा आहे यापेक्षा महाराष्ट्र कुणाच्या हातात सुरक्षित आहे हे जास्त महत्वाचं आहे शंभर टक्के महाविकास आघाडीचं सरकार येणार किमान एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा निवडून येतात मी ज्या पद्धतीनं शेजारचा तुमचा मतदारसंघ म्हणतात की कास्ती नव्हती आम्हाला पवार साहेबांची तुमचे जुने मित्र आहेत सरकारी आहे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याविषयी माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याने फार बोलणं योग्य नाही परंतु आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये चित्र स्पष्ट आहे सर्वसामान्य जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे आणि ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांची साथ सोडली त्या त्या नेत्यांची साथ महाराष्ट्रातील जनता सोडली बारामतीत बरंच काही आहे प्रतिभा हक्तींना एका मॉलमध्ये सोडले नाही सुप्रियाता या पद्धतीने महायुतीला खरं तर ही आता सवय लागली आहे म्हणजे ते आपण म्हणतो ना की एक म्हण आहे ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या त्या पद्धतीनं महायुतीतल्या इतर पक्षांनाही भारतीय जनता पक्षाच्या फेक न्यूज फॅक्टरीचा हा गुण लागलेला दिसतोय आणि त्यामुळं अशा पद्धतीनं रडीचा डाव खेळून ऐन मतदानाच्या आदल्या दिवशी हे काहीतरी संभ्रमाचं वातावरण तयार करायचा हा एक प्रकार असेल आदरणीय प्रतिभाकाकींना टेक्स्टाईल पार्कच्या गेटवर अडवण्याचा महाराष्ट्रातल्या जनतेला आवडलं नाही बारामतीतल्या जनतेला तर ते मुळीच आवडलं नाही की ज्या आदरणीय पवारसाहेबांनी चारशे कोटी रुपयांचं चा अनुदान आणून ही टेक्स्टाईल पार्क उभं केलं त्यातून हजारो माता भगिनींना रोजगार मिळाला तिथेच जर असा प्रकार घडत असेल तर बारामतीची जनता दबावाविरुद्ध आता बारामतीमध्ये तिसरा डोळा उघडला